आज संध्याकाळी थोडं थांबा आणि एक विचार करा. जर या संध्याकाळी तुमच्या जीवनातील सर्व वाईट विचार आणि शंका दूर झाल्या तर काय होईल? श्री स्वामी समर्थ महाराजांचे एक महान वचन आहे, जेव्हा तुमच्या मनात शांतता आहे तेव्हा सर्व अडचणी सोडवता येतात. आज आम्ही त्या शांततेची गोडी पाहणार आहोत. एक जीवनातील बदल. श्री स्वामी समर्थ महाराज नेहमीच सांगायचे, जोपर्यंत मन शांत होत नाही तोपर्यंत कोणतीही समस्या सोडवता येत नाही. विचारांची गती किती वेगळी असते हे समजून घेतल्यास संध्याकाळच्या वेळेस आपला मन एकदम स्थिर ठेवावा लागतो. तेव्हा बाह्य जगातील सगळ्या गडबडींना थोडा वेळ विसरणे आवश्यक आहे. तुम्ही आज संध्याकाळी एकटा बसून या विचारांवर थोडा वेळ खर्च करा. तुमचं मन असं शांत झालं की जगाच्या गडबडीत देखील तुम्हाला शांती सापडेल आणि तिथूनच जीवनातल्या मोठ्या परिवर्तनाचा प्रारंभ होईल. दोन पॉझिटिव्ह विचारांची महती. मन प्रसन्न आणि स्पष्ट बोलत. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, सर्वात मोठी शक्ती तुमच्यात आहे. तुमचं मन आणि विचार तुमचं मार्गदर्शन करतात. म्हणूनच जो सकारात्मक विचार करतो त्याचे जीवनही सकारात्मक होते. दुसऱ्यांना पाहून तुमच्या जीवनात परिवर्तन होईल अशी अपेक्षा ठेवू नका. तुमचं स्वतःच सकारात्मक दृष्टिकोन हाच तुमचे जीवन बदलू शकेल. स्वामी समर्थांचं शिक्षण, प्रत्येकाच्या मनात एक शक्ती आहे जी त्याला त्याच्या आयुष्यातलं सर्वोत्तम मिळवून देईल. तीन संध्याकाळी आपले विचार बदलणे. प्रत्येक संध्याकाळ आपल्यासाठी एक नवा प्रारंभ असतो. तुमच्या विचारांना बदलून तुम्ही तुमचे जीवन बदलू शकता. कधी कधी एक छोटासा सकारात्मक विचारही तुमच्या जीवनाला नवा आयाम देऊ शकतो. मनुष्याचे जीवन त्याच्या विचारांवर आधारित असते, असे श्री स्वामी समर्थ महाराजांचे वचन आहे. हे लक्षात ठेवा. संध्याकाळी एखाद्या चांगल्या विचारांचा रियाज करा. त्यामुळे तुमच्या जीवनात चांगले विचार येतील आणि तुमचा मनोबल वाढेल. चार मजेदार ट्विस्ट आणि समर्पण. संपूर्ण दिवसाच्या गडबडीमधून थोडा वेळ काढा आणि स्वामी समर्थ महाराजांचे मार्गदर्शन करा. ते सांगतात, सत्य शोधणारे लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या मार्गावर असता. त्यामुळे थोडं विश्रांती घ्या, बसून विचार करा आणि जीवनाच्या प्रत्येक क्षणावर प्रेम करा. आजच्या संध्याकाळी तुमचे विचार असे जरा शुद्ध करा आणि त्याच विचारांनी तुमच्या जीवनाचा दिशा बदलवा. आणि हो, जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या या विचारांना तुमच्या जीवनात लागू करण्याचा प्रयत्न करत असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना ही विचारांची शक्ती दाखवा आणि एक नवीन सकारात्मक जीवन मिळवा.